पंचगंगा नदीसह जिल्ह्यातील 10 प्रमुख नद्यांमध्ये साठलेल्या गाळामुळे दरवर्षीच्या पावसाळ्यात जिल्ह्याला महापुराचा फटका बसतो. यातूनच या नद्यातील गाळ काढण्याची मागणी नागरिकांमधून पुढे आली होती. याची दखल घेत पाटबंधारे विभागानं जिल्ह्यातील 10 प्रमुख नद्या तसंच चंदूर ते इचलकरंजी मार्गावरील काळ्या ओढ्यादरम्यानचा गाळ काढण्याचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलाय.
पंचगंगा, भोगावती, हिरण्यकेशी, ताम्रपर्णी, वेदगंगा, दूधगंगा, वारणा, कडवी, कासारी, जांभळी या नद्यांच्या तीरावर Kolhapur जिल्हा वसलाय. गेल्या काही वर्षांपासून जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे सर्वच नद्यांना mahapur येतो. या महापुराचा फटका शेतीसह नागरी वस्तीला बसतोय. यातूनच जिल्ह्याचं मोठं नुकसान होत असल्यानं सर्व नद्यांमधील गाळ काढला जावा अशी मागणी छत्रपती शाहू महाराज सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पोवार वाईकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हाधिकारी तसंच पाटबंधारे विभागाकडे केली होती. फाउंडेशनच्या या मागणीची दखल घेत पाटबंधारे मंडळाचे उपाधीक्षक अभियंता संजय पाटील यांनी जिल्ह्यातील 10 नद्यांमधील 58 किलोमीटरपर्यंतचा गाळ काढण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय. याचाच एक भाग म्हणून पंचगंगा नदीतील गाळ काढून खोलीकरण करण्यासाठी सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. ते पूर्ण झाल्यानंतर गाळ काढण्याचं अंदाजपत्रक बनवलं जाणार आहे. गाळ काढल्यामुळं नद्यांचं पात्र वाढल्यानं महापुराचं पाणी नागरी वस्तीत पसरणार नाही आणि पूर परिस्थिती गंभीर होणार नाही अशी अपेक्षा आहे.